आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
बैठकीत फेरीवाले पथविक्रेते यांनी विकत घेतलेल्या ओट्या आणि गाळे येथे दुकान चालवणे तथा इतर जागेत स्थलांतराबाबत चर्चा. नुकतीच पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा नगरपंचायत शिंदखेडा येथे नगर पथविक्रेता समिती शिंदखेड्याची बैठक घेण्यात आली. शिंदखेडा शहराचे मुख्याधिकारी तथा समिती अध्यक्ष श्रीकांत शरद फागणेकर यांनी उपस्थित समिती सदस्यांना मार्गदर्शन केलं. यात येणाऱ्या सणासुदीच्या काळात शहरातील मेन रोड परिसरातील फेरीवाले पथविक्रेत्यांनी त्यांनी विकत घेतलेल्या ओट्या आणि गाळ्या येथे दुकान चालवणे तथा इतर जागेत स्थलांतराबाबत चर्चा केली. शिवाय बैठकीस उपस्थित शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि police head constable A B Pawar यांनी उपस्थित पथविक्रेत्यांना नवीन जागेत स्थलांतरित होण्याबाबत आवश्यक ते संरक्षण मदत पुरविण्याचं आश्वासन दिलं. सदरील प्रक्रिया तीव्रतेने तीन ऑक्टोबर पासून राबवण्यात येणार असल्याचं मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी यावेळी सांगितलं. यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत महात्मा गांधी जयंती या कालावधीत लोककल्याण मेळाव्याच्या निमित्ताने पथविक्रेते यांच्याकरिता सुरू असलेल्या केंद्र शासन पुरस्कृत पीएम स्वनिधी योजनेची मार्च दोन हजार तीस पर्यंत मुदतवाढ बाबत सर्वांना अवगत करण्यात आले. तसेच योजनेत नव्याने कर्ज रक्कम मध्ये झालेली वाढ, प्रथम कर्ज पंधरा हजार, द्वितीय कर्ज पंचवीस हजार, तृतीय कर्ज पन्नास हजार याप्रमाणे उपस्थित सर्व सदस्यांना कळवण्यात येऊन बँक स्तरावर प्रलंबित कर्ज प्रकरणे तात्काळ निकाली काढण्याबाबत लीड बँक प्रतिनिधी व्यवस्थापक सेंट्रल बँक शिंदखेडा प्रकाश चव्हाण साहेब यांना सूचित करण्यात आलं आणि नियमित कर्ज परतफेड करणे, नवीन कर्ज अर्ज प्रस्ताव सादर करण्यासाठी देखील समिती सदस्यांनी मदत करण्याचं आवाहन बँकेने केलं. सदर बैठकीस नगरपंचायतचे प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ, द्यायला नियम योजनेचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिनेश भगवत फुलपगारे, पथविक्रेते प्रतिनिधी कैलास रतिलाल मराठे, मुकेश वसंत बडगुजर, शेख वसीम शेख मोमीन, सुमनबाई राजेंद्र पाटोळे, सुरेखाबाई सुरेश माळी यांची उपस्थिती लाभली आणि बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
मुख्याधिकारी नगरपंचायत शिंदखेडा. अ, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, सध्या नगरपंचायतीद्वारे शहरातील विना परवानगी व अनधिकृत होर्डिंग व बॅनर अ, काढण्याची मोहीम सुरू आहे. सदर अनधिकृत व विनापरवाना बॅनर काढून संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. तरी याद्वारे मी आवाहन करतो की सर्व नागरिकांनी भविष्यात बॅनर व होर्डिंग लावताना शहरामधील प्रमुख चौक जे पाच ठिकाण अ, नगरपंचायतीने निश्चित केलेले आहे त्या ठिकाणीच लावावे व सदर बॅनर व होर्डिंग लावण्याआधी नगरपंचायतीची रितसर परवानगी घ्यावी. सदर परवानगी घेण्यासाठी online portal I W B P portal देखील उपलब्ध आहे. त्यावर जाऊन आपण अ, आवश्यक ती फी भरून त्याची परवानगी घेऊ शकता. सदर परवानगीनंतर आपल्याला क्यू आर कोड प्राप्त होईल. तो क्यू आर कोड मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित बॅनर व होर्डिंगवर छापणे हे अत्यावश्यक आहे, बंधनकारक आहे. तरी सर्व नागरिकांनी याप्रमाणे भविष्यात कारवाई करून नगरपंचायतीस सहकार्य करावे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.